काहीशी अवस्था राजकीय पक्षांची झाली आहे. भाजपने अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंच्या Shiv Sena ला रोखण्याकरता जोरदार रणनीती आखली आहे. भाजपकडून जिल्हा निवडणूक प्रमुख आणि निवडणूक प्रभारींची नियुक्ती करण्यात आली. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात पुन्हा एकदा Ganesh Naik यांची एंट्री झाली आहे. तर शिंदेंच्या बालेकिल्ल्यात Ganesh Naik यांना निवडणूक प्रभारी म्हणून करण्यात आले. गणेश नाईकांना ठाण्यासह कल्याण, मीरा भाईंदर, नवी मुंबईचाही निवडणूक प्रभारी करण्यात आले. मित्रपक्षांचीच कोंडी करत स्वतःचा राजकीय फायदा करून घेण्यासाठी प्रत्येकच पक्ष आता धडपड करताना पाहायला मिळतोय. तर भाजपकडून कुठे कुठे मित्रपक्षांची कोंडी करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय ते बघूया. ठाण्यामध्ये पालकमंत्री Eknath Shinde आहेत आणि निवडणूक प्रभारी आहेत Ganesh Naik. Beed मध्ये पालकमंत्री आहेत Ajit Pawar, निवडणूक प्रभारी आहेत Pankaja Munde. भंडाऱ्यामध्ये शिंदेंचे आमदार आहेत नरेंद्र भोंडेकर आणि निवडणूक प्रभारी म्हणून परिणय फुके यांची झालेली नेमणूक. तर Nashik मध्ये अजितदादांचे मंत्री छगन भुजबळ, शिंदेंचे मंत्री दादा भुसे आणि निवडणूक प्रभारी आहेत Girish Mahajan. तर भाजपने जाहीर केलेल्या निवडणूक प्रमुख आणि निवडणूक